नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं अशी चमचमीत शेव. तर त्यासाठी पाहिजे असणार साहित्य बघा, या ठिकाणी मी टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, त्याचबरोबर कांदा, थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर या ठिकाणी फराळी चिवडा आहे, चटका पटका कुरकुरे आहे, त्यानंतर आलू शेव आहे, त्यानंतर तिखा मिठा मिक्स आहे आणि मसाला शेव मुरमुरे आहे आणि चणा डाळ आहे. तर चला आपण चटपटीत अशी शेव किंवा मुरमुरे तयार करू. तर चला आपण आता या ठिकाणी आपली मिक्स चटपटीत अशी भेळ किंवा मुरमुरे तयार करू. तर सर्वप्रथम या ठिकाणी तिखा मिठा मी मिक्स करून घेणार आहोत त्यामध्ये. यानंतर चटका पटका आपला फराळी चिवडा बटाट्याचा, त्यानंतर आलू शेव. तुम्ही पण अशी चटपटीत मुरमुरे किंवा कुरकुऱ्याची शेव तयार करून बघा. त्यानंतर चणा डाळ आणि आपला मसाला शेव मुरमुरा. मी या ठिकाणी कोणताही मिरची किंवा मसाल्याचा वापर करत नाहीये, कारण की आपल्या सर्व कुरकुरे किंवा भेळीमध्ये या ठिकाणी काय असतात, मसाल्यांचा वापर केलेला असतो, त्याचबरोबर मीठ पण असते. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया आपला बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा, त्याचबरोबर कोथिंबीर, आणि आता याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर चला आपण आता आपल्या मुरमुरे शेवीला छानपैकी मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तयार आहे आपली चटपटीत आणि झटकन अशी मुरमुरे आणि कुरकुरे शेव. तर चला आपण आता तिचा आस्वाद घेणार आहोत छानपैकी. तुम्ही पण अशी मुरमुरे कुरकुरे चटपटीत शेव तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तयार आहे झटकन अशी चटपटीत मुरमुरे कुरकुरे शेव. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवड आवडत असतील तर त्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.